महामानव घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती सर्वत्र धूमधडाक्यात साजरी करण्यात आली. अनेक भीम अनुयायी विविध प्रकारे उपक्रम राबवतात, या महामानवाला अभिवादन केले. मात्र ठाण्यात मानपाडा येथे भीम ज्योत मित्र मंडळ यांनी ही महामानवाला अभिवादन केले. कार्यक्रमात भीम ज्योत मित्र मंडळचे अध्यक्ष रवींद्र चिमाजी लाटे, उपाध्यक्ष मंगेश शिवाजी कीर्तिकर, सचिव रवींद्र मोकल, खजिनदार साईनाथ महाले यांनी महामानव बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भगवान गौतम बुद्धांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा महात्मा ज्योतिबा फुलेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत गौतम बुद्धांचा.
रवींद्र चिमाजी लाटे, भीमज्योत मित्र मंडळ. आता रजिस्ट्रेशनचा पहिलाच वर्ष आहे आमचा, पण आम्ही दोन हजार दोन पासून हे काम करतो इकडे मंडळाचं. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे चौतीसवी जयंती साजरी करतोय. दोन हजार दोन पासून केलेली आहे आम्ही भारतीय बौद्ध महासभेच्या अंतर्गत. हळूहळू करता करता आज आम्ही म्हणजे खूप वर्षानंतर मंडळ रजिस्ट्रेशन झालंय. तर पुढच्या पिढीला हे विचार बाबासाहेबांचे पोहोचावेत म्हणून आम्ही इथं थोडंफार शिवजयंती म्हणा, बाबासाहेब आंबेडकर जयंती म्हणा, हे सब सार्वजनिक प्रोग्राम साजरे करत असतो. भावना आहे लोकांची बाबासाहेबांबद्दल, कारण इतक्या दिवस जे अधिकार कोणाला नव्हते, माणसाला माणूस जगता येत नाही, ते बाबासाहेबांनी मिळवून दिले. त्याच्यामुळे ते एक आपल्याला त्यांचे उपकार फेडता येणार नाही. पण कसं लोक ते भावना आहे का आपण काहीतरी त्यांच्याबद्दल अं, काही ना काही आपण बा- जाऊन अभिवादन करू म्हणून.
लोकांना काय लोकांना काय तुम्ही?
लोकांना हे संदेश द्या, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हा मोठा थाटामाटात साजरा होत आहे आणि झालाही पाहिजे, कारण की बाबासाहेबांनी जे आपल्यावर उपकार केले ते आपण फेडू शकत नाही आणि त्यासाठी आपण त्यांचे ऋणी आहोत की त्यांनी आपल्यावर हे सर्व जो दात जाती धर्माचा जो होता त्यांनी सर्व ते मिटवलं आणि सर्वांना माणसामध्ये आणलं, माणूस म्हणून जगण्याचा हक्क दिला. असे भरपूर काही त्यांचे आपल्यावर उपकार आहेत, ते आपण कधीच विसरू शकत नाही. त्यासाठी आपण बाबासाहेबांना विसरून चालणार नाही आणि बापा बाबासाहेबांच्या ज्या विचारधारणा आहे ह्या आपल्या प्रत्येक पिढीने पुढे ना पुढे नेल्या पाहिजे. ही अशी आमची सर्वांची संकल्पना आहे. हे आमचं भीम ज्योत मित्र मंडळ एकदम मजबूतीने आणि जोरान जोमाने काम करत आहे आणि आणि पुढेही करत राहील आणि पुढच्या येणाऱ्या पिढीने असंच जोमाने काम करावं अशी आमची अपेक्षा आहे.
जय भीम. सर्वात पहिला बाबासाहेबांना एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त सर्व देशवासीय नाही तर पूर्ण विश्वाला सर्व शुभेच्छा. कारण आज जे काय आपण उभे आहोत, एक दुसऱ्यांमध्ये सामील आहोत, हे बाबासाहेबांमुळेच आहोत. बाबासाहेब नसते तर आज आपण एकत्र कोणच नसतो. लोकांना एक जे बाबासाहेबांनी जे शिक्षणाचा आणि जे संविधानाचा हक्क आपल्याला दिलेला आहे, त्या त्या संविधानावरती आपल्याला लढण्याची जी शक्ती दिलेली आहे, त्या शक्ती प्रमाणे आपण एकजूट, संघटित आणि संघर्ष करत राहूया.